मित्रांनो नमस्कार, आर्वी गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी 4 पिल्ला आहेत 2 महिन्याचे, एक हैदराबादी बोकड आणि 3 बीटल पाटी. किंमतही सांगणार आहे शेवटी. या पहा, सुरुवातीला 3 बीटल पाटी मधली ही एक पाट पहा, बाकी पुढे पाहूया. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर सर्व काही एकदम टॉप मध्ये. ही एक पाट आणि यानंतर ही दुसरी पाट पहा, हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉप मध्ये पिल्ला आहेत मित्रांनो. चारी पिल्ला 2 महिन्याचे आहेत. सरासरी वजन 15 किलोच्या आसपास आहे, एकदम टॉप मध्ये. ही दुसरी पाट आणि यानंतर ही तिसरी पाट पहा, हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉप मध्ये. बोन साईज, बॉडी स्ट्रक्चर, कानाची लांबी रुंदी पहा एकदम जबरदस्त मध्ये, पंच फेस वगैरे एकदम टॉप मध्ये. ही तिसरी पाट आणि यानंतर हा पहा हैदराबादी बोकड, नाशी कलर मध्ये आहे. कानाची लांबी 15 इंच, रुंदी 6 इंच आहे, एकदम टॉप मध्ये. वय 2 महिने, वजन 15 किलोच्या आसपास. चारी पिल्ला आपण पाहिलेले आहेत मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी मध्ये आहेत पिल्ला. 3 बीटल पाटी आणि एक हा हैदराबादी बोकड. किंमत आहे मित्रांनो, किलोवर विक्री नाही आहे. चारी पिल्ल कोणी एकत्र घेतले तर 14,000 रुपये नगाप्रमाणे देणे आहेत, त्यातून पण थोडंफार कमी होईल. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर. नालेगाव प्रॉपर अहिल्यानगरमध्ये आहेत. धन्यवाद.